मोखाडा तालुक्यातील पळसुंडे गावचे सामाजिक कार्यकर्ते व आदर्श शिक्षक कैलासवासी मगन दत्तात्रय पाटील यांचे प्रथम सुपुत्र श्री विश्वास मगन पाटील यांनी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस मध्ये यशाचे शिखर गाठल्याने ग्रामस्थांनी केला यथोचित सत्कार. तर शैक्षणिकदृष्ट्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर आवाहन करत आपण सुद्धा विविध प्रकारे स्पर्धा परीक्षा देऊन यशाची भरारी घेतली पाहिजे असे प्रतिपादन करत आपला आनंद विश्वास पाटील यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी गावातील ग्रामपंचायत सदस्य श्री दिलीपजी बोढेरे साहेब उपस्थित होते. तर गावचे पोलीस पाटील श्रीमती कविताताई पाटील व शाळा समिती अध्यक्ष विश्वनाथ पाटील तसेच जिल्हा परिषद शिक्षक श्री रवी पाटील सर व श्री मिलिंद भाकरे सर उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण पळसुंडा गावामध्ये उपस्थित आहोत. TISS येथे सार्वजनिक आरोग्यासाठी प्राप्त झालेल्या यशाबद्दल आज आपल्यासमोर विश्वासदादा पाटील हे उपस्थित आहेत. विश्वासदादा, आपल्याला जो मिळालेला यश याबद्दल आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यांनी अतिशय प्रेमाने माझं कौतुक केलं. पण टाटा इन्स्टिट्यूटसारख्या संस्थेमध्ये माझी निवड झाल्याबद्दल खरं तर मनापासून खूप आनंद होत आहे आणि माझ्याबरोबर इतरांनीही या इन्स्टिट्यूटमध्ये परीक्षा देऊन आणि माझ्यासोबत तिकडे यावं अशी मला तरी इच्छा आहे. तर निश्चितच सगळ्यांनी अभ्यास करून आणि तिथे यावं, कारण ही जी संस्था आहे ही खूप मोठ्या प्रमाणावर आणि मोठ्या स्केलवर काम करत असते. समाजातील वेगवेगळ्या विषय हाताळून आणि त्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी त्या संस्थेचा मोठा हातभार आहे. तर त्यासाठी निश्चितच टाटामध्ये किंवा टीसमध्ये निवड होणे खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
निश्चितच विश्वासदादा, आपण खूप मोठं यशाचं शिखर गाठलेलं आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण आपल्या आदिवासी बांधवांना काही सांगू इच्छिता का?
तसंही आता आदिवासी समाज हा पूर्णतः आदिवासी समाज हा थोडाफार प्रमाणात शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येत आहे आणि अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांच्यामध्ये प्रतिभा ही खूप ठासून भरलेली आहे, फक्त त्यांना संधी मिळत नाही. तर या माध्यमातून माझं असं एक त्यांच्यापर्यंत आवाहन आहे की प्रत्येक तरुणाने चांगल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करावा आणि जास्तीत जास्त संधी शोधाव्यात की जेणेकरून तुमच्या ज्ञानाचा त्या ठिकाणी उपयोग होईल आणि तुमच्या आयुष्याचं भलं होईल, हे माझं सांगणं आहे.
धन्यवाद.